नमस्कार मित्रांनो, आपली शेती डिजिटल शेती या यूट्यूब चॅनल तुमचे स्वागत आहे. आज मंगळवार चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस. आज आपण राज्यातील हवामानाचा अंदाज घेणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर का चॅनल नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. आपण या चॅनलवरचे रोजचे हवामानाचा अंदाज देत असतो, त्यामुळे आणि मित्रांनो आत्ताचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. आजचा हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. अत्यंत महत्त्वाचे अपडेट घेऊन आलो आहे. आज राज्यामध्ये वाद चक्रीवादळामुळे जोरदार असा पाऊस आपल्याला पडताना दिसत आहे. अरबी समुद्रामध्ये आज चक्रीवादळ आपल्याला धडकताना दिसत आहे. कोकणच्या किनारपट्टीला आणि मुंबईच्या आसपास हे चक्रीवादळ आपल्याला धडकताना दिसणार आहे. त्यामुळे आज कोकण किनारपट्टीत जोरदार असा पाऊस पडत आहे. त्यामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आज अतिमुसळधार पाऊस पडत आहे. ढग फुटी सदृश पाऊस आज दुपारून आपल्याला सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आपल्याला पडताना दिसणार आहे. त्यासोबतच जर का पाहिलं जायलं तर आपल्याला दिसेल की कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस आज आपल्याला या भागामध्ये सुद्धा पाहायला भेटणार आहे. सांगली जिल्ह्याला सुद्धा हवामान विभागाने आज रेड आणि येलो अलर्ट दिलेला आहे. सांगली जिल्ह्यामध्ये सुद्धा आज अतिमुसळधार असा पाऊस आपल्याला पाहायला भेटत आहे. त्यामध्ये इस्लामपूर, तासगाव, कुची, विटा या भागांचा समावेश आहे. त्यासोबतच सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा आज येलो अलर्ट आहे. येथे सुद्धा आज मुसळधार पाऊस पडताना आपल्याला दिसू शकतो. सोलापूर जिल्ह्यातील अकलूज, माळशिरस, पंढरपूर, सांगोले, मोहोळ, अक्कलकोट या भागांचा समावेश आहे. येथे आज जोरदार असा पाऊस आपल्याला आज दुपारून पडताना दिसणार आहे. धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा तुळजापूर, वैराग, बार्शी या भागांना सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा असा पाऊस आज आपल्याला पडताना दिसत आहे. काही ठिकाणी ढगाळ वातावरण तर काही ठिकाणी जोरदार असा पाऊस आहे. लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा लातूरमधील लातूर, औसा, उदगीर, निलंगा या भागांना सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा असा पाऊस आज आपल्याला पडताना दिसणार आहे मित्रांनो. त्यासोबतच मित्रांनो जर का पाहायचं झालं तर आपल्याला दिसेल की सातारा जिल्ह्यामध्ये सुद्धा आज रेड अलर्ट आहे. सातारा जिल्ह्यातील प्रतापगड, महाबळेश्वर, वाई, पाटण, कराड, वडूज, लोणंद, फलटण या भागांमध्ये सुद्धा आज आपल्याला मुसळधार ते अतिमुसळधार असा पाऊस पडताना आपल्याला दिसत आहे. आपण जर का पाहत असेल तर आपल्याला दिसेल की सातारामध्ये सुद्धा आज येलो अलर्ट आहे. येथे सुद्धा मुसळधार पाऊस आपल्याला पडताना दिसत आहे, तर काही ठिकाणी अतिमुसळधार सुद्धा पाऊस आपल्याला पाहायला भेटत आहे. आपण जर का स्क्रीनवरती पाहत असाल तर आपल्याला दिसेल की सातारा जिल्ह्यामध्ये सुद्धा जोरदार असा पाऊस आपल्याला आज पडताना दिसणार आहे. त्यासोबतच जर का पाहायला गेलं मित्रांनो तर आपल्याला दिसेल की पुणे जिल्ह्यामध्ये सुद्धा मुसळधार ते अतिमुसळधार असा पाऊस आपल्याला आज पाहायला भेटणार आहे. पुणे जिल्ह्यातील खेड, शिरूर, मंचर या भागाला जोरदार असा पाऊस पडत आहे. आज पुण्यात रेड आणि येलो अलर्ट आहे. त्यामुळे पुण्यात आज जोरदार असा अतिमुसळधार असा पाऊस आपल्याला पाहायला भेटणार आहे. पुणे ग्रामीणमध्ये सुद्धा दौंड, बारामती, इंदापूर या भागांना सुद्धा अतिमुसळधार असा पाऊस आज आपल्याला पडताना दिसणार आहे. मित्रांनो, पुणे जिल्ह्याला आज हवामान विभागाने रेड अलर्ट दिलेला आहे. पुणे जिल्ह्यामध्ये आज मुसळधार ते अतिमुसळधार असा पाऊस पडणार आहे. अहिल्यानगरमध्ये सुद्धा आज हवामान विभागाने अहिल्यानगरला पण येलो अलर्ट दिलेला आहे. येथे सुद्धा कर्जत, जामखेड, राळेगण, करडा, पाथर्डी या या भागांमध्ये जोरदार असा पाऊस आहे. सोबतच राहुरी, घोडेगाव, संगमनेर या भागांना सुद्धा जोरदार असा पाऊस आज आपल्याला पडताना दिसणार आहे. हवामान विभागाने या भागांना सुद्धा सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. त्यामुळे येथे सुद्धा मुसळधार ते अतिमुसळधार असा पाऊस आज आपल्याला पडताना दिसू शकतो. मित्रांनो, अहिल्यानगरमध्ये सुद्धा आज हवामान विभागाने जोरदार असा पावसाचा इशारा दिलेला आहे. बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा आज काही प्रमाणामध्ये ढगाळ वातावरणासह मध्यम स्वरूपाचा असा पाऊस पाहायला भेटू शकतो. त्यामध्ये बीड जिल्ह्यातील कैज, परळी, गेवराई, माजलगाव या भागांचा समावेश आहे. येथे आज मध्यम स्वरूपाचा असा पाऊस आपल्याला पाहायला भेटू शकतो. नांदेडमध्ये सुद्धा आपण पाहायला गेलो तर भोकर आणि काही भागांमध्ये आपल्याला मध्यम स्वरूपाचा असा पाऊस पाहायला भेटणार आहे. तर काही ठिकाणी आज नांदेडमध्ये सुद्धा ढगाळ वातावरण हे राहणार आहे. परभणी जिल्ह्याला सुद्धा आज हवामान विभागाने ढगाळ वातावरणासह पावसाचा इशारा दिलेला आहे. हिंगोली आणि वाशिम जिल्ह्यामध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा असा पाऊस आज आपल्याला पडताना दिसणार आहे. त्यासोबतच आपण पाहिलं गेलं तर यवतमाळ जिल्ह्यामध्ये सुद्धा जोरदार असा पाऊस आहे. चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यामध्ये सुद्धा आज मुसळधार पाऊस आपल्याला पडताना दिसणार आहे. हवामान विभागाने या भागांना सुद्धा सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. येथे सुद्धा आज आपल्याला मुसळधार ते अतिमुसळधार असा पाऊस पाहायला भेटू शकतो. वर्धा जिल्ह्यामध्ये सुद्धा आपण जर का पाहायला भेट गेलं तर आपल्याला आज वर्ध्यामध्ये सुद्धा पाऊस पडताना दिसणार आहे. नागपूर जिल्ह्यामध्ये आणि लागूनच असलेल्या भंडारा गोंदियामध्ये सुद्धा आज जोरदार असा पाऊस आहे. नागपूरला आज हवामान विभागाने येलो अलर्ट दिलेला आहे. नागपूरमधील सावनेर, रामटेक, काटोल या भागांमध्ये जोरदार असा पाऊस आपल्याला आज पाहायला भेटणार आहे. सावनेरमध्ये आज रेड अलर्ट आहे. येथे अतिमुसळधार असा पाऊस आज आपल्याला पाहायला भेटू शकतो. अमरावती जिल्ह्याचा जर का आपण विचार करायचा झाला तर येथील मोझरी, आर्वी, आष्टी, अचलपूर, मोर्शी, दर्यापूर या भागांमध्ये सुद्धा अतिमुसळधार असा पाऊस आपल्याला आज पाहायला भेटू शकतो. काही ठिकाणी जोरदार पावसासह मुसळधार पाऊससुद्धा काही भागांना आज आपल्याला पाहायला भेटणार आहे. अकोला जिल्ह्यामध्ये सुद्धा आपण पाहायला गेलं तर अकोल्यातील मृत्युजापूर, दर्यापूर, अकोट, तेल्हारा या भागांमध्ये, जळगाव, जामोद या भागांमध्ये सुद्धा आज हवामान विभागाने येलो अलर्ट दिलेला आहे. येथे सुद्धा आज मुसळधार ते अतिमुसळधार असा पाऊस पडताना आपल्याला दिसणार आहे. मित्रांनो, एकंदरीत विदर्भामध्ये बहुतेक ठिकाणी आज जोरदार असा पाऊस आपल्याला पडताना दिसत आहे. त्यासोबत उत्तर महाराष्ट्रातील जळगाव जिल्ह्यामध्ये सुद्धा आपण पाहत असाल तर आपल्याला येथे सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा असा पाऊस जळगाव जिल्ह्यामध्ये आज आपल्याला पाहायला भेटणार आहे. धुळे जिल्ह्यामध्ये सुद्धा पाहायला गेलं तर येथे सुद्धा आज आपण मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहू शकतो. नंदुरबार जिल्ह्यामध्ये सुद्धा आज विखुरलेल्या स्वरूपाच्या ढगाळ वातावरणासह मध्य मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस असेल. नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा आज हवामान विभागाने येलो अलर्ट दिलेला आहे. येथे सुद्धा आज मुसळधार असा पाऊस आहे. त्यामध्ये इगतपुरी, सिन्नर, निफाड, त्रिंबक, येवला, कोपरगाव या भागांचा समावेश आहे. मालेगाव या भागांमध्ये सुद्धा आज आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा असा पाऊस नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा पाहायला भेटणार आहे. मुंबई आणि उपनगरामध्ये सुद्धा आज आपण पाहायला गेलो तर आपल्याला दिसेल की येथे सुद्धा आज आपल्याला काही भागांमध्ये जोरदार पाऊस पाहायला भेटू शकतो, तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा असा पाऊस आपल्याला आज पाहायला भेटणार आहे. मित्रांनो, आपण जर का पाहत असाल तर आपल्याला दिसेल की अब्रू अरबी समुद्रामध्ये एक वादळ तयार झालेलं आहे. त्या वादळामुळे आज मुंबई आणि लागत महाराष्ट्रामध्ये बहुतांश भागामध्ये आज जोरदार असा पाऊस आपल्याला पाहायला भेटणार आहे. तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी अतिमुसळधार पाऊस पडताना आपल्याला दिसणार आहे. हवामान विभागाने त्यामुळे राज्यातील काही जिल्ह्यांना सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. त्यामध्ये कोकणाचा सुद्धा समावेश आहे. को कोकणाला सुद्धा आज हवामान विभागाने रेड अलर्ट दिलेला आहे. त्यामुळे येथे सुद्धा सतर्कतेचा इशारा नागरिकांना दिलेला आहे. अधिक माहितीसाठी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद मित्रांनो.